Hello everyone, welcome to this my YouTube channel. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण मॅक्सिमम पॅरेंट्सचा एकच कॉमन प्रॉब्लेम बघायला मिळतो की आमचा मुलगा अभ्यास करत नाही आहे, पाठ केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, मुलांना अभ्यासाची आवड कशी निर्माण करता येईल, आमचे मुलं अभ्यास करतात पण पाठ केलेला भाग लक्षात राहत नाही. तर अशा असंख्य प्रॉब्लेमचं सोल्युशन आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर बिलकुल काळजी करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी तुमच्या मुलामध्ये नक्कीच बदल तुम्हाला लक्षात येईल. फक्त काही टिप्स आहेत, ते तुम्हाला काय करावे लागतील, फॉलो करावे लागतील. त्यानुसार जर तुम्ही फॉलो केला, एकदा हा व्हिडिओ तुमच्या मुलाला दाखवा, जे मी तुम्हाला सांगणार आहे ते काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण बघणार आहोत असंख्य प्रश्नांचं सोल्युशन. ओके, सो हे सांगण्यासाठी मी एक ग्राफ तयार केलेला आहे. तर आपण ते ग्राफ बघूयात, नेमका ग्राफ कसा आहे. ठीक आहे, आणि ग्राफ थ्रू म्हणजे मी तुम्हाला असंच नाही गप्पा मारत आहे, ग्राफ थ्रू तुम्हाला समजून सांगणार आहे की मुलांनी अभ्यास कसा करावा. ठीक, सगळ्यात पहिला प्रश्न काय येतो की मुलांना अभ्यास कंटाळवाणा का वाटतो, मुलं अभ्यास का करत नाहीत, का करत नसतील मुलं अभ्यास? आता काही मुलांची आवड वेगवेगळी असते, तो भाग वेगळा. ठीक आहे, पण आवड कशी निर्माण करायची, कोणत्याही मुलगा अभ्यास करत नसेल तर त्या मुलामध्ये अभ्यासाची आवड निर्माण कशी करायची, आवड कशी निर्माण होते, ठीक आहे, हे सगळे पॉईंट आपण डिस्कस करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. आपलं ह्युमन ब्रेन जे आहे ते सगळ्यात पॉवरफुल आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल जर काय असेल ना तर ते आपलं ब्रेन आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही जी की अशक्य आहे. आपण कोणतीही गोष्ट करू शकतो. तुम्हाला वाटत असेल की ह्या सायन्सची डेफिनेशन आहे, हे सायन्स आहे, मला हे लक्षात राहत नाहीये, हे खूप अवघड आहे विषय, असा कुठलाच भाग नाही. कोणतीच गोष्ट नाही जी की इम्पॉसिबल आहे. इम्पॉसिबल या शब्दामध्ये सुद्धा पॉसिबल हा शब्द तुम्हाला दिसतो. ठीक आहे, म्हणून कोणतीच गोष्ट अवघड नाही. अवघड का आहे? कारण तुमचा दृष्टिकोन त्याच्याकडे बघण्याचा अवघड आहे. जोपर्यंत तुम्ही त्याच्याकडे सोप्या दृष्टिकोनानं बघणार नाहीत तोपर्यंत ती गोष्ट तुम्हाला सोपी वाटणार नाही. आता तुम्ही म्हणसाल की एखादी गोष्ट आहे तिच्याकडे सोप्या दृष्टिकोनातून कसं बघायचं, तर त्याच्यासाठी काही ट्रिक्स आहेत, टेक्निक्स आहेत. त्या सगळ्या टेक्निक्स मी तुम्हाला सांगाल. तर छोटे छोटे मुलं असतील तर त्यांना आपण सुरुवातीपासून बघूयात ए बी सी डी. ठीक आहे, आता ए बी सी डी जेव्हा ते शिकत होते तेव्हा त्यांना येत नव्हती, पण आता अशी एक वेळ आली की तेव्हा त्यांना कधी जरी विचारलं तरी पण ती लक्षात राहिली. तेव्हा समजा उदाहरणार्थ तुम्ही एक सायन्सची डेफिनेशन लर्न करत आहात, आता तुम्हाला मी लर्न करायला दिली, दहा मिनिटाच्या नंतर तुम्हाला ती डेफिनेशन विचारली, तुम्हाला सांगता येईल. मे बी दुसऱ्या दिवशी तुम्हाला सेम डेफिनेशन विचारली, तुम्हाला सांगता येईल. आपल्या ब्रेनचं फंक्शन तुम्हाला सांगते मी. समजा आपण डेफिनेशन पाठ करत आहोत, तर पाठ करत असताना ती डेफिनेशन जी आहे, म्हणजे जी कोणती गोष्ट असेल जी तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी बघतायत, तर ती वरच्या डायरेक्शनला जाताना तुम्हाला दिसती, ती अशा प्रकारे. ठीक आहे, समजा उदाहरणार्थ काहींची जी आहे स्पीड, म्हणजे एकदा दोनदा गोष्ट बघितली की लगेच लक्षात राहते, एकदा दोनदा वाचलं की लगा लगेच लक्षात राहतं, तर त्यांची जी उडी असते ना तर ती खूप जास्त फास्ट असते. समजा उदाहरणार्थ परमनंट मेमरीपर्यंत जाण्यासाठी त्यांना दोनदा तीनदा वाचलं की सफिशियंट असतं, ते जातात तिथपर्यंत. पण काही काही जण असे असतात की त्यांना परमनंट मेमरीमध्ये जाण्यासाठी समजा उदाहरणार्थ एकदा वाचलं तर इथपर्यंत चालेल, ठीक आहे. रिव्हिजन दिलं तर समोर जातील, नाहीतर इथूनच गाडी त्यांची वापस, ठीक आहे. तर त्यांना दोनदा वाचतील, तीनदा वाचतील, चारदा, पाचदा, जितक्या वेळेस रिव्हिजन, म्हणजे जोपर्यंत ती गोष्ट लक्षात राहत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी रिव्हिजन द्यावंच लागणार, ठीक आहे. तुम्ही रिव्हिजन नाही दिलं तर ज्या स्टेपला तुम्ही रिव्हिजन देणं बंद केलं तिथून तुमची गाडी मागं रिव्हर्समध्ये येऊ शकते, म्हणजे ती गोष्ट विसरून जाऊ शकते. ती जर गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची असेल तर तुम्हाला रिव्हिजन देत राहावं लागणार. कधीपर्यंत रिव्हिजन द्यायचं तुम्हाला? जोपर्यंत टेम्पररी मेमरीचं कन्व्हर्जन कंप्लीट परमनंट मेमरीमध्ये होत नाही तोपर्यंत, ठीक आहे. एकदा परमनंट मेमरीमध्ये गोष्ट गेली की फिक्स, ठीक आहे. तर तात्पर्य काय समजलं तुम्हाला याच्यातून, की आपल्याला जर एखादी गोष्ट चार दिवसांना आठवत नाहीये तर समजून घ्यायचं, म्हणजे तुमची गाडी याच्यापुढे गेलीच नाही. याच्यापुढे गेली नाही याचा अर्थ तुम्ही वापस आलात, ठीक आहे. मग तुम्हाला परत पाठ करावं लागेल, परत मग त्या ठिकाणी काय होणार आहे, जसं की तुम्ही बघितलं असेल, सपोज व्हिडिओ डाउनलोड होत असताना तुम्ही बघता की जो हिरवा भाग आहे तो असा थोडा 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 वाढताना दिसतो. कधी कधी काय होतं की इथपर्यंत येतो, ठीक आहे, कधी कधी इथपर्यंत व्हिडिओ येतो, पण नेटवर्क वगैरे किंवा नेट हे झालं तर त्या ठिकाणी काय होतं, परत शून्यापासून सुरुवात बघायला मिळते आपल्याला. म्हणजे त्या ठिकाणी काय होतं की त्या ठिकाणी परत शून्यापासून सुरुवात होते, पण डबल जेव्हा आपण रिव्हिजन देतो ना तर ही गाडी फास्ट इथपर्यंत येते आणि नंतर मग हळूहळू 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 करून आपली गाडी काय होत असती, कंप्लीट होत असते. तर तसंच असतं, एखादी गोष्ट एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण लक्षात ठेवतो, ठीक आहे, तर सुरुवातीला जेव्हा आपण समजा एक एकदा वाचल्याच्या नंतर इथपर्यंत गेली, त्याच्यानंतर सेकंड रिडिंगला इथपर्यंत गेलो, थर्ड रिडिंगला इथपर्यंत गेलो, फोर्थ रिडिंग इथपर्यंत गेलो आणि इथं जाऊन तुम्ही रिव्हिजन करणं बंद केलं, ठीक आहे, कारण परमनंटला जाण्यासाठी आणखी स्पेस बाकी आहे, म्हणजे परमनंटला जा परमनंट मेमरीपर्यंत पोहोचण्यासाठी एक एक दोन वेळेस रिव्हिजन करणं गरजेचं आहे, पण तुम्ही इथपर्यंतच गेलात, ठीक आहे. रिव्हिजन जर नाही केलं तर इथून पूर्ण गाडी जी आहे ती मागे येणार आहे, म्हणजे आपण विसरायला लागणार आहात. म्हणजे एकंदरीत आपल्याला कोणतीही गोष्ट पाठ करायची असेल तर तोपर्यंत रिव्हिजन करायचं जोपर्यंत ती गोष्ट इथपर्यंत जात नाही, ठीक आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आपलं ह्युमन ब्रेन कसं आहे, कम्प्युटरपेक्षाही फास्ट आहे, कारण कम्प्युटरसुद्धा बनवणारा एक माणूसच आहे, ठीक आहे. म्हणून आपल्यासाठी कोणतीच गोष्ट अवघड नाही, सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, फक्त त्या सोप्या करता आल्या पाहिजे आपल्याला. समजा आपल्याला एका पाहुण्याच्या घरी जायचं आहे, पण पाहुण्याचं घर कधी बघितलेलं नाही आपण, ठीक आहे. आता घर बघितलेलं नाही म्हटल्याच्या नंतर आपल्याला आपण काय करणार, कॉल करणार, ॲड्रेस विचारणार, ते आपल्याला सांगणार इथे इथं आहे, याच्या मागं आहे, याच्या बाजूला आहे, असं असं सांगणार. मग आपण समजा इथं आहोत, इथून आपण वेगवेगळ्या मार्गानं विचारपूस करत कधी दुसरीकडे जातो, कधी वा रस्ता वगैरे हे करणार आणि शेवटी कसं तरी त्या ठिकाणी पोहोचणार, ठीक आहे. म्हणजे पहिले घर शोधेपर्यंत आपल्याला थोडासा वेळ लागतो, ठीक आहे. पण आता एकदा घर माहिती झालं, ठीक आहे, तर आपण रिटर्न बरोबर कमी वेळेमध्ये येणार. परत जर त्याच घरी जायचं असेल आपल्याला, त्याच पाहुण्याच्या घरी जायचं असेल तर एवढा वेळ लागणार आहे का पहिले जेवढा वेळ आपल्याला लागला? बिलकुल नाही लागणार. त्यावेळेस काय होणार आहे की आपण आपल्याला माहिती आहे ॲड्रेस की या ठिकाणी इकडून जायची गरज नाही, इकडून रस्ता आहे आणि घर इथं इथं आहे. त्याच्यामुळे आपण काय करणार की बरोबर त्या म्हणजे त्याच तेवढ्याच डिस्टन्सवर कमी वेळेमध्ये जाणार. आधी वेळ का लागला? कारण आधी आपल्याला माहिती नव्हतं की आप करेक्ट ॲड्रेस कोणता आहे. मग सेम तसंच आहे की ज्या वेळेस आपण पहिल्या स्टार्टिंगला ज्या वेळेस आपण अभ्यास करणार, एखादं वाचणार, त्यावेळेस आपल्याला एकदा हा रस्ता कळाला, ठीक आहे, की इकडून इथपर्यंत कसं जायचं, ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा रस्ता कळण्यासाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे. समजा आधी एका लाईनची डेफिनेशन पाठ करायला तुम्हाला दोन तास लागत असतील, ठीक आहे. हळूहळू हळूहळू तुमच्या पाठांतराची जी स्पीड आहे, म्हणजेच एकंदरीत हा रस्ता तुमच्या ओळखीचा व्हायला आहे, ठीक आहे, रस्ता कसा व्हायला तुमच्या ओळखीचा व्हायला आहे, तर पाठांतराची स्पीड तुमची वाढायला लागेल. कदाचित तेवढंच पाठ करायला तुम्हाला दोन मिनिटसुद्धा पुरेसे असतील, कारण एकदा तुम्हाला पाठांतर कसं करायचं म्हणजे या रस्त्यावरून कसं जायचं इथपर्यंत ही टेक्निक कळाली की तुम्ही अगदी एकदा वाचल्याच्या नंतर, दोनदा वाचल्याच्या नंतर सुद्धा कोणतीही गोष्ट लक्षात ठेवू शकता. पण एवढं ब्रेन आपलं शार्प करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? पहिले प्रॅक्टिस करावी लागेल, ठीक आहे. प्रॅक्टिस कशी करायची? जर तुम्हाला एखादी गोष्ट लक्षात राहत नसेल तर रिपीट रिव्हिजन मारायचं. जर तुम्हाला लक्षात दोन चार दिवसानंतर आठवून बघायची ती गोष्ट यायली का, येत असेल तर मग समजायचं तुमची परमनंट मेमरीमध्ये गोष्ट गेली. असंच तुम्हाला कंटिन्यू कसं करायचं, म्हणजे समजा चार दिवसाच्या नंतर आठवून बघितलं, आठ पंधरा दिवसाच्या नंतर आठवून बघा, आठवलं तर ठीक आहे, नाहीतर परत रिव्हिजन करा, परत रिव्हिजन करा. आठवलं तर तुम्ही परमनंट मेमरीमध्ये गेले म्हणून समजा, नाही आठवलं तर तुम्हाला रिव्हिजन करण्याची गरज आहे, प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. मग असं जर तुम्ही प्रॅक्टिस करत करत गेलात, तुमची प्रॅक्टिस वाढवत वाढवत गेलात तर एक वेळ अशी येईल ज्या वेळेस तुमच्या टेम्पररी मेमरीचं कन्व्हर्जन डायरेक्ट परमनंट मेमरीमध्ये होईल. म्हणजे एकदा दोनदा गोष्टी वाचल्या डायरेक्ट लक्षात, म्हणजे हा ग्राफ एवढा फ्लुएंट होईल, एवढा साफ होईल की सरळ गोष्टी तुमच्या परमनंट मेमरीमध्ये शिफ्ट झालेल्या तुम्हाला बघायला मिळतील. तर त्याच्यासाठी फक्त सुरुवातीचे काही दिवस थोडीशी मेहनत करावी लागते आणि ती एकदा झाली की तुम्ही सहज हा मार्ग साफ करू शकता. I hope तुम्हाला हे ग्राफ लक्षात आला असेल. सिम्पल असा ग्राफ आहे, टेम्पररी मेमरी आणि परमनंट मेमरी. व्हिडिओ जर आवडला तर तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.